नमस्कार, मी ओंकार करंदीकर. तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. मी नेहमी माझ्या स्वतःच्या किंवा इतर मोठ्या कवींच्या, भले पूर्वीच्या किंवा आत्ताच्या अनेक कवी कवयित्रींच्या कविता नेहमी सादर करतो. पण आज मी एक वेगळी गोष्ट तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. मला मागच्या महिन्यामध्ये आलेला एक छान अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे. खरं तर काही दिवसांपूर्वी मी तो अनुभव माझ्या ब्लॉगच्या स्वरूपामध्ये लिहिला होता आणि बऱ्याच जणांना, माझ्या ओळखीच्या लोकांना मी तो पाठवला, त्यांना तो खूप आवडला. तर मला असं वाटलं की मी माझ्या ब्लॉगमध्ये जो माझा अनुभव लिहिला आहे, सांगितला आहे, तो माझ्या यूट्यूब चॅनलवरही सांगितला पाहिजे, म्हणजे अजून जास्त लोकांपर्यंत तो पोहोचेल. आणि यस, तो अनुभव आहे कविता या विषयासंदर्भातच, पण एक वेगळाच अनुभव आहे. तर अनुभव त्या ब्लॉगचं आणि याही आजच्या सादरीकरणाचे शीर्षक असं आहे की ट्रेनमधला एक वेगळाच काव्य अनुभव. तर तो अनुभव मी तुम्हाला सांगतो. दहा एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी ठाणेच्या डॉक्टर काशिनाथ घाणेकर नाट्यगृह येथल्या लघु नाट्यगृहात म्हणजे मिनी थिएटरमध्ये एक कवितांचा ओपन माईक कार्यक्रम झाला होता. दहा एप्रिल दोन हजार पंचवीसला ठाण्याच्या डॉक्टर काशिनाथ घाणेकर लघु नाट्यगृहात कवितांचा एक ओपन माईक कार्यक्रम झाला होता. खूप वेगवेगळ्या भागामधून जवळजवळ एकोणीस वीस कवी कवयित्री त्यासाठी आलेले होते. खूप वेगवेगळ्या प्रकारच्या कविता मला ऐकायला मिळाल्या. छान झाला कार्यक्रम. मीही त्यात माझ्या स्वतःच्या स्वरचित चार कविता सादर केल्या. पहिल्यांदाच अशा मोठ्या स्टेजवर आणि श्रोत्यांसमोर मी माझ्या कविता सादर करत होतो. खरं तर शाळेनंतर पहिल्यांदाच स्टेजवर जाऊन काहीही परफॉर्म करत होतो. आधी म्हटलं तसं खूप छान झाला कार्यक्रम. तर पण हा अनुभव वेगळा नाही आहे. वेगळा अनुभव जो मी तुम्हाला सांगणार आहे तो खरं तर यानंतर आहे. तर वेगळा अनुभव असा की कार्यक्रमानंतर मी ठाणे स्टेशनला आलो. कार्यक्रमानंतर मी ठाणे स्टेशनला आलो, तिकडून डोंबिवलीला यायला ट्रेन पकडली. ती कसारा ट्रेन होती. ठाणे स्टेशनहून डोंबिवलीला यायला मी कसारा ट्रेन पकडली आणि दुपारची वेळ असल्याने फार काही गर्दी नव्हती. बसायलाही मिळालं, सहज मिळालं. तर माझ्यासमोर एक मुलगा बसला होता. साधारण माझ्याच वयाचा असेल किंवा थोडासा मोठा असेल. बहुतेक त्याच्या पत्नीसोबत आला होता. खरं तर मी ट्रेनमधल्या लोकांशी म्हणजे अनोळखी लोकांशी उगाचच शक्यतो बोलायला जात नाही, पण का कोणास ठाऊक मला असं वाटलं याला, या माणसाला, या मुलाला बहुतेक आपण नाट्यगृहात पाहिलंय, म्हणून मी त्या दिवशी सहज बोललो. मी त्या मुलाला विचारलं, तुम्ही आला होतात का मगाशी काशीनाथ घाणेकर नाट्यगृहामध्ये?
तुम्हाला पाहिल्यासारखं वाटतंय. तर तो मुलगा म्हणाला, नाही, मी नव्हतो आलो. मध्ये थोडा वेळ गेला, मग त्या मुलानेच मला विचारलं की नाट्यगृहात काही कार्यक्रम होता का, तुम्ही बघायला गेला होता का? आता नेहमी मी कुठल्याही सभागृहात किंवा नाट्यगृहात कार्यक्रम बघायलाच जात असतो, त्यामुळे खरं तर हो असंच नेहमी उत्तर असतं. पण यावेळी मी जरा खुश होऊन सांगितलं की हो, कार्यक्रम होता, पण बघायला फक्त नाही, मीही त्या कार्यक्रमात सादर करता म्हणून सहभागी होतो. मग त्याने विचारलं, कसला कार्यक्रम? मी म्हटलं, कवितांचा कवितांचा कार्यक्रम होता. तो म्हणाला, अरे वा, तुम्ही कविता करता, कसा झाला कार्यक्रम वगैरे वगैरे. मग मी त्याला त्या कार्यक्रमाविषयी थोडंफार सांगितलं. त्याने सहज विचारलं, मानधन मिळालं का? मी म्हटलं, नाही हो, मी कुठे फेमस आहे आणि मानधन वगैरे नाही, आपणच पैसे भरून रजिस्टर करायचं कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी. आणि खरं तर तुम्हाला सांगू का, मला यात काही चुकीचं वाटत नाही. असा कार्यक्रम आयोजित करायचा आणि असं चांगलं स्टेज उपलब्ध करून द्यायचं तर आयोजकांना थोडे तर पैसे मिळायलाच हवे, बरोबर ना? एस्पेशली असा महत्त्वाचा कार्यक्रम असेल, कवितांना वाहिलेला कार्यक्रम असेल तर. तर एनिवे, मध्ये परत थोडा वेळ गेला. मग त्याने मला विचारलं, तुम्ही कोणत्या प्रकारच्या कविता लिहिता, कोणत्या प्रकारच्या कविता करता, म्हणजे प्रेम कविता, दुःखी वगैरे वगैरे. मी थोडा विचार करून म्हटलं, असा माझा काही ठरलेला विषय किंवा प्रकार नाही आहे, वेगवेगळ्या विषयांवर सुचेल तसं लिहितो मी. म्हटलं, कधी थोडं आजूबाजूच्या परिस्थितीवर, कधी माझ्या स्वतःच्या मानसिक स्थितीवर भाष्य करणारं, कधी दुःखी, कधी रेअरली थोडंसं रोमॅन्टिक, कधीतरी मुक्त छंदात, कधी अभंग, गझलच्या फॉर्मॅटमध्ये वगैरे वगैरे. त्या त्यावेळी जे सुचेल आणि ज्या फॉर्मॅटमध्ये सुचेल तसं मी लिहितो. तर मग त्याने विचारलं, तुमचे आवडते कवी कोण मराठीमधले? मी म्हटलं, अहो बरेच आहेत, आत्ताचे म्हणाल तर संदीप खरे, वैभव जोशी हे तर आहेतच, आणि पूर्वीचे कुसुमाग्रज, बाभ बोरकर, विंदा करंदीकर, मंगेश पाडगावकर, आरती प्रभू, खूप आहेत. गीतकार आणि कवी अर्थात गदी माडगुळकर, शांता शेळके असे खूप आहेत. मग तो तो म्हणाला मला की तुम्हाला बहिणाबाई चौधरी माहीत आहेत का? मी म्हटलं, हो अर्थातच. मग तो म्हणाला, तुम्हाला ऐरणी येतं का? मी जरा हसून म्हटलं, नाही हो, ऐरणी वगैरे येत नाही, पण मला त्यांची मन वढाय वढाय ही बहिणाबाईंची कविता मला खूप आवडते आणि लक्षातही आहे माझ्या. आणि ऐरणी असं क पूर्ण कळत नसलं तरी ह्या कवितेचा अर्थ चांगलाच कळला. हे ऐकल्यावर मात्र तो खुश झाला. मग तो म्हणाला, मी स्वतः खानदेशचा आहे. मग थोडा वेळ आम्ही कसं बहिणाबाईंनी मनाविषयी इतकं सुंदर लिहिलंय त्यातली दोन तीन कडवी मला आठवली, मी ती म्हणून दाखवली, त्यालाही काही आठवली, त्याने ती म्हटली. आणि खरं तर लिहिता वाचता येत नसताना सुद्धा इतकं सुंदर काव्य त्यांना सुचलं, त्याविषयी मी बोललो. मग मी म्हटलं की कसं त्यांच्या सोबतच्या कोणीतरी हे लिहून ठेवलेलं असेल म्हणून आता आपल्याला ते वाचता आलं. आणि यावेळी मला अजून एक गोष्ट आठवली की जसं सावरकरांची ने मजसी ने ही कविता आहे, त्यांना ती ब्रायटनच्या किनाऱ्यावर असताना स्फुरली होती आणि कोणीतरी त्यांच्या मित्रांनी किंवा जे कोणी बरोबर होते त्यांनी ते सुंदर महाकाव्य नोंदवून ठेवलं आणि आता आपल्याला ते वाचायला मिळत आहे. तर एनिवे, तर अशी बहिणाबाईंविषयी आणि त्यांच्या मन वढाय वढाय कवितेविषयी चर्चा चालू होती. त्यातलं माझं सगळ्यात आवडतं कडवं मी आत्ता मुद्दाम सांगतो, जे मी तिथेही म्हटलं, मन जह्यरी जह्यरी त्याचं न्याररे तंतर, मन जह्यरी जह्यरी त्याचं न्याररे तंतरे, अरे इचू साप बरा त्याले उतारे मंतर. तर अशी ही कविता वगैरेची चर्चा सुरू होती. मग तो म्हणाला, तुम्ही रवींद्रनाथ टागोर यांचं गीतांजली वाचलंय का? मी एक सेकंद उडालोच, कारण हे बघा ना तुम्ही, म्हणजे विषय चालू होता बहिणाबाई चौधरी, त्यांनी मला डायरेक्ट विचारलं रवींद्रनाथ टागोरांचं गीतांजली वाचलंय का? मी उडालोच आणि एक सेकंद विचारातही पडलो. मी त्याला म्हटलं नाही हो, बंगाली तर काहीच वाचलं नाहीये, पण याचा कुठे अनुवाद वगैरे मिळाला मराठी इंग्रजी तर मी वाचेन नक्की. आणि हे म्हणताना परत एकदा मला जाणीव झाली की आपल्याला किती कमी माहिती आहे आणि खरं तर किती आणि काय काय माहीतच नाहीये. तो तर असंच आम्ही बोलत होतो. तो मुलगाही इंजिनियरच होता माझ्यासारखा, शिक्षणाने अर्थात. तो मुलगा पण ठाण्या तो मुलगा ठाण्याचा होता आणि नाशिकला निघाला होता. मग थोडं नाशिक, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी वगैरे अशा विषयांवर बोलणं झालं. मग तो एकदम मध्येच म्हणाला, तुम्ही कधीपासून लिहिता कविता? मी म्हटलं तसं तर शाळेत असल्यापासूनच, पण नंतर जरा खंड पडला. मग परत इंजिनिअरिंगला तिसऱ्या चौथ्या वर्षाला असताना लिहू लागलो, नंतर परत थोडा खंड पडला. असं पूर्ण बंद झालं नव्हतं, पण पुढे एम बी ए जॉब वगैरेमुळे कमी झालं लेखन आणि कविता वगैरे. मग कोविड नाईन्टीनच्या काळात जो लॉकडाऊन लागला मध्ये, त्यामध्ये वेळ मिळाला, मग परत सुरू झालं, बरंच सुचलं. परत नंतर दुसऱ्या जॉबमुळे थोडा खंड पडला, नंतर परत लिहू लागलो. आणि असं करता करता मी क्षणभर स्वतःशीच विचार केला की कवितेचं खरं तर असं आहे की कधी सुचेल सांगता येत नाही, अनेक महिने काही सुचणारही नाही. आणि मी शक्यतो मुद्दाम ओढून ताणून लिहित नाही. एखादा विषय डोक्यात घोळत राहतो आणि एखाद्या दिवशी अचानक फटफट शब्द बाहेर येतात. तर असो, तर तो मुलगा म्हणाला, मी पण लिहायचो शाळेत असताना, पण नंतर बंद झालं. मी म्हटलं मग आता लिही, आता सुरू कर.
मी म्हटलं आता आपण दोघंही दर्दी आहोत म्हणून ही कवितांची चर्चा होऊ शकली, नाहीतर लोक कंटाळतात मी असं काही बोलू लागलो की, किंवा इव्हन ट्रेनमध्ये दुसरा कुठला असा माणूस असता तर मी कंटाळलो असतो किंवा असं संभाषण झालंच नसतं. तर इतक्यात मला माझं डोंबिवली स्टेशन येतंय असं दिसलं. मी म्हटलं माझं स्टेशन आलं, मला उतरावं लागेल, नाहीतर अजून बराच वेळ ही चर्चा चालू राहिली असती किंवा झाली असती. ठाणे ठाणे ते डोंबिवली अर्धा तास कसा गेला कळलंच नाही. मी तोही हसला. कदाचित त्या मुलाची बायको वैतागली असेल किंवा नसेलही वैतागली, तिच्या चेहऱ्यावरून तरी असं वाटलं नाही. आणि मी डोंबिवलीला उतरलो. त्या उतरायच्या गडबडीमध्ये त्या मुलाचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे घेण्याचं डोक्यातही आलं नाही. असो, पण एक छान वेगळाच अनुभव होता. आणि गंमत म्हणजे ट्रेनमध्ये नंतर जेव्हा मी उतरण्यासाठी सीटवरून उभा राहून दाराकडे चाललो होतो तेव्हा माझ्या लक्षात आलं की आजूबाजूचे वयाने मोठे किंवा थोडे वयस्कर लोक माझ्याकडे आणि आम्ही दोघं काय बोलतोय याकडे थोडं आश्चर्यानेच बघत होते किंवा कौतुकाने, निदान मी तरी तसा अर्थ घेतला. दोन तरुण मुलांकडनं, तेही आत्ताच्या, त्यांना ही काव्यचर्चा वगैरे अपेक्षित नसेल कदाचित. तर आता हा मी जेव्हा ब्लॉग लिहिला तेव्हा त्या घटनेला बारा दिवस होऊन गेले होते. I think आता एक महिनाभर होऊन गेला असेल. तर एवढे दिवस होऊन गेले तरी या घटनेला पण माझ्या मनात अजूनही हा प्रसंग तरळतोय. त्यामुळे आज वाटलं लिहून ठेवावं असं मला ब्लॉग लिहिताना वाटलं होतं आणि आज असं वाटलं की तुमच्यासमोर सोबत हा अनुभव शेअर करावा. त्याचं कारण सांगतो. मराठी भाषेचं काय होणार, कवितेचं वगैरे काय होणार, हल्ली फार कोण वाचत ऐकत नाही, हे असे सगळे चिंताजनक प्रश्न जे मलाही नेहमी पडतात. पण असे काही अनुभव आले की परत सकारात्मक वाटतं. असे अनुभव आले की परत सकारात्मक वाटतं की काही वाईट घडणार नाहीये, काही वाईट होणार नाहीये, मराठी भाषा टिकणारच. अजूनही लोक कविता आवडीने वाचतात, इतरही साहित्य वाचतात, ऐकतात. एकाच दिवशी मी दोन अनुभव घेतले. एक तर अख्खा कवितांचा कार्यक्रमच होता जिथे इतकी लोकं आली होती, आणि दुसरा हा ट्रेनमधला अनुभव, दुसरी ही ट्रेनमधली अनोळखी माणसासोबतची चर्चा. आता जाता जाता एक गंमत सांगतो. अनेक जण मला विचारतात, तसं त्यानेही मला या चर्चेदरम्यान विचारलं होतं की तू विंदा करंदीकर तुमचे नातेवाईक होते का किंवा आजोबा होते का? आणि मी नेहमीप्रमाणे सांगितलं नाही हो, पण ते माझे आवडते कवी मात्र नक्की आहेत. आता यात गंमत अशी की माझ्या आजोबांचं पण नाव गोविंद आहे, गोविंदच होतं. आणि कोणाला माहीत नसेल तर सांगतो, विंदा करंदीकर म्हणजे गोविंद विनायक करंदीकर. आणि अजून एक गोष्ट अशी की माझे बाबा रुईया कॉलेजमध्ये शिकत असताना त्यांच्या वर्गात विंदा करंदीकर यांचा मुलगा होता.
तर हा माझा अनुभव किंवा हे माझं सादरीकरण, कथन तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा. आवडलं असेल तर नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांसोबत ते शेअर करा आणि अजून केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.